पिंपळनेर नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात आहात. भाजप म्हणून आपण ज्यावेळेला उमेदवारी केली आणि या निवडणुकीला सामोरं जातात, कसं बघतायत, काय विजयाचा विश्वास वाटतो?
पिंपळनेर ही पूर्वी नगर आपली ग्रामपंचायत होती आणि तिचं रूपांतर आता नगर परिषद झालेलं आहे आणि नगर परिषदेसाठी आमच्या उमेदवार डॉक्टर योगिता जितेश चौरे यांना नगर लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. सध्या बघ बघायला गेलं तर पिंपळनेर हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्ला फक्त काही काही दिवसांकरता मध्ये पक्षाची नाळ तुटली होती म्हणून आपण इथं काही कार्य दिसत नव्हतं, पण आता हे उमेदवारी मिळाल्याने आमचं पिंपळनेरमध्ये भारतीय जनता पक्षाला नवी उमेद मिळाली आहे आणि मॅक्झिमम नगरसेवक आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष आम्ही भारतीय जनता पक्षाचे निवडून देऊ याचा प्रयत्न राहील.